नमस्कार मित्रांनो, शरद पवारांनी अनेकांचं सरकार पाडलं, पण का? पहिल्यांदाच जाहीर कबुली देत शरद पवारांनी सांगितलं सत्तरच्या दशकातील राजकारण आणि ते आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यामध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये आलेले महाविकास आघाडीचं सरकार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे कशा प्रकारे पडलं याबाबतच्या चर्चा अजूनही राजकीय वर्तुळात सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील वसंतदादा पाटील यांचं सरकार कशा प्रकारे पाडलं होतं याबाबत अलीकडच्या काळामध्ये जास्त चर्चा होताना दिसत आहेत. अशातच आता या आठवणींना एक कार्यक्रमात शरद पवारांनी उजाळा देत आपणच वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडल्याचं जाहीर कबुली दिली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांच्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमाला पवार यांनी उपस्थिती लावली. शरद पवार यांच्यावर सातत्याने वसंतदादा पाटील यांचा विश्वासघात केल्याचा आरोप केला जातो. आता शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांचं सरकार आम्ही कसे व का पाडले याबाबतचा किस्सा सांगितला आहे आणि तो आपण थोडक्यात जाणून घेऊया. शरद पवार म्हणाले की वसंतदादा पाटील हे आमचे नेते होते, मात्र वसंतदादा पाटील हे इंदिरा काँग्रेसमध्ये होते आणि आमचा इंदिरा काँग्रेसला विरोध होता. वसंतदादा पाटील यांचं आम्हाला मार्गदर्शन सातत्याने मिळत असे. ही मोठ्या मनाची माणसे होती. या सर्व लोकांचे अंतःकरण मोठे होते. यांनी महाराष्ट्रात एक मोठी नेतृत्वाची फळी निर्माण केली होती. त्यामुळे महाराष्ट्र देशात एक चांगला राज्य म्हणून लैंगिक मिळून आणि टिकू शकला आणि महाराष्ट्राचा नवा चेहरा मोहरा बदलला. मला आठवतं की आम्ही काँग्रेसमध्ये होतो, त्यानंतर काँग्रेस दुभागली. इंदिरा आणि स्वर्णसिंग काँग्रेस वेगवेगळ्या झाल्या. आम्ही स्वर्णसिंग काँग्रेसमध्ये आलो. या काँग्रेसमध्ये यशवंतराव चव्हाण साहेब सुद्धा होते. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत कोणीही काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं नाही. इंदिरा काँग्रेस आणि आम्हाला काही जागा मिळाल्या, त्यामुळे आम्ही एकत्र आलो आणि वसंतदादा पाटील यांना मुख्यमंत्री केलं. मात्र आमचा तरुणांचा इंदिरा काँग्रेसवर राग होता. आम्ही सगळे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचे, त्यामुळे आमच्यात एक अंतर होता. वसंतदादा हे आमचे नेते होते. वसंतदादांनी दोन्ही काँग्रेस एकत्र येण्यासाठी प्रयत्न सुरू केले. याला आमचा विरोध होता. परिणाम असा झाला की आम्ही ठरवलं की वसंतदादाचं सरकार घालवायचं. वसंतदादाचं सरकार आम्ही घालवलं आणि मी त्यावेळी मुख्यमंत्री झालो. मी माझ्या हातात राज्याची सत्ता आली असं शरद पवार यावेळेस म्हणाले. आता हे सांगायचं कारण म्हणजेच नंतर दहा वर्षांनी आम्ही पुन्हा एकत्र आलो. राज्याचे मुख्यमंत्री कुणाला करायचे याची बैठक झाली. यामध्ये वसंतदादा यांच्यासह रामराव आदिक, शिवाजीराव निलंगेकर आणि अनेक नेते होते. त्या बैठकीत अनेक नेत्यांच्या नावांची चर्चा झाली. मात्र वसंतदादांनी सरळ सांगितलं, बाकीच्या कुणाची नावाची चर्चा नाहीत. आज पुन्हा पक्ष सावरायचा आहे, तो सावरायचा असेल तर नेतृत्व शरदकडे द्यायचं. म्हणजे ज्या व्यक्तीचे सरकार मी पाडले ती व्यक्ती गांधी नेहरूंचा विचार मजबूत करण्यासाठी आम्ही काय केलं हे विसरून मोठ्या अंतःकरणाने पुन्हा एकत्र येते, असं नेतृत्व त्या काळी काँग्रेसमध्ये होते असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.